वाऱ्याच्या वेगाने आली, नागरिक सैरावैरा पळाले, अंगावर काटा आणणारा कुर्ला बेस्ट बस अपघाताचा थरार. मुंबईतल्या कुर्ला बेस्ट अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. काल नऊ डिसेंबर रात्री भरधाव बेस्ट बसने अनेकांना धडक दिली. कुर्ला एल बी एस मार्गावरच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना धडक दिली. ही धडक एवढी तीव्र होती की यात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. तीस ते पस्तीस जण यात गंभीर जखमी झाले आहेत. जेव्हा हा अपघात घडला तेव्हा अपघातग्रस्त बसमध्ये तब्बल साठ प्रवासी असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या प्रकरणी बस चालक संजय मोरे चौपन्न या बस चालकाला पोलिसांनी अटक केलेली असून त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात गस्तीवर असलेले चार पोलीस आणि एम एस एफ जवान हेही जखमी झाले आहेत. यातील P S I Prashant Chavan या जखमी अधिकाऱ्याच्या फिर्यादीवर पोलिसांनी कुर्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सी सी टी व्हीमधील फुटेजमध्ये नागरिक सैरावैरा पळताना दिसत आहेत. वाऱ्याच्या वेगाने आलेली बस माणसांसह वाहनांना चिरडत पुढे जाताना दिसते आहे. सदर बसने सात ते आठ गाड्यांना उडवलं आहे. यामध्ये दोन ते तीन रिक्षा होत्या, त्यामध्ये दोन टेम्पो आणि गाड्यांना उडवत बस मार्केटमध्ये घुसली असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. अपघात झाला तेव्हा एका महिलेचा जागेवरच मृत्यू झाला होता. ती महिला बस आणि एका गाडीच्या मध्ये अडकल्याने तिचा मृत्यू झाला. काही मुलांना लगेच बाहेर काढलं, त्यानंतर मार्केटजवळ दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असंही प्रत्यक्षदर्शींनी अंजीम अन्सारी यांनी म्हटलं आहे.
आगे हुई, यहाँ से आगे क्रॉस किया ना तब मैयत हुई. देखना अभी एक
हम इस पे करेंगे तो बड़ा हो जाएगा पूरा, एकदम राइट कॉर्नर में चौड़ा सा है ना. हाँ,
ये देखो ये देखो ये देखो, अरे बाप रे बाप, रिक्शे वाले को उड़ा दिया भाई.
ये देखो रिक्शा वाला देखो ना, वो उसकी गर्दन दिख रही खाली टायर के पास गाड़ी के.
देख रहे हो?
हम लोग ये हॉल में शादी था, वहाँ पे हम लोग खाना खाने आए थे. आ, उतने में बाहर हल्ला हुआ कि एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट हो गया. बाहर आने पे पता चला पंद्रह से बीस आदमी का मौत हो गई. हमारा गाड़ी हॉल से लगभग पचास मीटर की दूरी पे ये दो टेम्पो के बीच में एकदम सेफली खड़ा था. तो हम आए तो बस पूरा अंदर घुस चुका है, पूरा गाड़ी को वो उड़ा चुका है. लगभग बहुत आदमी मर चुके हैं. एम्बुलेंस पुलिस आ चुकी है. ऐसा सबका कहना है कि ड्राइवर का बस फेल हो गया. अब मालूम नहीं ओरिजिनल बात क्या है, बस का ब्रेक फेल हुआ है कि जानबूझ के ठोका है. इतना स्पीड में पहली बार बस क्यों थी वो मालूम नहीं.
अभी बस के नीचे एक लेडीज है.
अभी बस के नीचे एक बॉडी अभी है. अभी ये मेरी गाड़ी है, अब मेरी फैमिली थी, आज मेरी फैमिली अच्छा हुआ हॉल में थी तो बच गई. और अब पता नहीं, गाड़ी तो चलिए ठीक है आ जाएगी आज ना कल, लेकिन ये गलत हुआ जो भी हुआ.
आजची घटनामध्ये पंचवीसपेक्षा जास्त जो लोक आहे ते इंजर्ड आहे. सर्व इंजर्ड लोकांचा या हॉस्पिटलमध्ये आणि आणखी सायन हॉस्पिटलमध्ये एक उपचार चालू आहे. त्यांच्या व्यतिरिक्त त्यामध्ये चार लोकांची जो अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली आहे आणि पोलीस आणि जो आमचे हेल्थ विभागचे डिपार्टमेंटचे डॉक्टर्स आणि आणखी जो स्टाफ आहे ते जो इंजर्ड आहे त्यांचे ट्रीटमेंटचा उपचार वगैरे करत आहे.
सर, काही लोक जखमी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येते का?
हां, सॉरी,
सिरियस असलेले काही सिरियस रुग्ण त्यांना इथून
ते इकडे गरजेप्रमाणे डॉक्टर त्यांना रेफर करतात, पण इकडे पण बरेच ट्रीटमेंटची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे.
सर, स्थानिक
सध्या रुग्णालयात किती सध्या रुग्णालयात किती जण आता रुग्ण आहेत?
ते जसे मी सांगितलं, जवळजवळ पंचवीस लोक जो आहे त्यामध्ये जखमी आहे, त्यांचं ट्रीटमेंट चालू आहे.
सर हिंदी
तर याच्यामध्ये महिला किती आहेत डेथमध्ये आणि पुरुष किती, काय माहिती काय?
सर.
त्यामध्ये जसे मी सांगितले, अनफॉर्च्युनेटली चार लोकांची आतापर्यंत डेथ झालेली आहे. त्यामध्ये त्यामध्ये तीन महिला आहे आणि एक पुरुष आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे क्या?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.